सर्वाधिक चर्चेत असणारी नगरपंचायत म्हणजे anagar nagar panchayat सध्या बिनविरोध झालेली आहे आणि प्राजक्ता पाटील ज्या नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून उमेदवार होत्या त्या प्रथम नगराध्यक्ष झालेल्या आणि राज्यात पहिल्यांदा नगरपंचायत आहे भाजपची बिनविरोध झालेली. कशा पद्धतीने बघता?
खरं तर प्रथमतः मी या देशाचे नेते आदरणीय मोदी साहेब, आमचे सर्वांचे नेते आणि माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, या सगळ्यांचा अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, आमचे पालकमंत्री आदरणीय गोरे साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, या सगळ्यांचा अगदी मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी संधी दिली आणि देशातील पहिली आणि एकमेव नगरपंचायत ही बिनविरोध झाली. त्याबद्दल आमच्या सर्व गावकऱ्यांचं, सर्व मतदार बंधू भगिनींचं अगदी मनापासून त्यांना धन्यवाद या ठिकाणी देतो.
आपण पाहतोय की काल अर्ज बाद झाल्यानंतर, उज्ज्वला थेटे यांचा अर्ज बाद झाल्यानंतर कुठेतरी आपण मोठ्या प्रमाणावर जल्लोष केला. ते जल्लोष करताना कुठेतरी आपण अजित पवारांना थेट चॅलेंज दिल्याचं पाहायला मिळालं. कशा पद्धतीने बघ,
नाही, जल्लोष तर हा होणारच होता, कारण आमच्या गावाला एक इतिहास आहे. स्वातंत्र्य काळापासून आमच्या गावाची कधीच ग्रामपंचायतची निवडणूक त्या ठिकाणी लागली नव्हती. 2022ला ज्यावेळेस नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं तेव्हापासून आमच्या गावकऱ्यांची इच्छा होती की ज्यावेळेस निवडणूक लागेल त्यावेळेस आपण जसं ग्रामपंचायत आपण बिनविरोध करत होतो तसं आपण नगरपंचायतसुद्धा त्या ठिकाणी बिनविरोध करायची. आणि आपण बघितलं असेल की 17 जागेला 17च फॉर्म त्या ठिकाणी आले, परंतु आमच्या विरोध पक्षातील काही कार्यकर्त्यांनी ही निवडणूक जाणून बुजून लावण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, परंतु देवालासुद्धा त्या ठिकाणी मान्य नव्हतं, म्हणून त्यांचा अर्ज त्या ठिकाणी बाद झाला. अजितदादांना चॅलेंज वगैरे असं तुम्ही जे म्हणताय असं काही नाही आहे. त्याच्यामागची भावना एवढीच होती की गेल्या 5-6 वर्षांपासून तुमचे कार्यकर्ते आमच्या कुटुंबावर, आमच्या वडिलांवर, माझ्या भावावर, आमच्या गावावर ज्या खालची पातळीची जाऊन टीका करतायत, गेली 5 वर्षे झालं आम्ही ते सहन करतोय. राजकारणात टीका टिप्पणी होत असते, परंतु खालच्या पातळीवर जाऊन वैयक्तिक टीका करणे या तालुक्यामध्ये कधीही आमच्या विरोधकांनी ते कधी केलं नाही. या तालुक्याची संस्कृतीसुद्धा तशी नाही आहे. परंतु गेले 5 वर्षे आम्ही ते सहन करत होतो. त्याच्याबरोबर आमची नगरपंचायत लावण्याचा प्रयत्न राज्याच्या नेत्यांनी त्या ठिकाणी केला, परंतु त्यांना त्या ठिकाणी अपयश आलं नाही. म्हणून एक खूप वर्षांपासूनची भावना आमच्या मनामध्ये जी तयार झाली होती ती कुठेतरी त्या रूपानं बाहेर पडली होती.
म्हणजे अजित पवारांबद्दल अजूनही तुम्हाला आदर आहे की बाबा अजूनही तुम्ही आधारात तीर्थ जे अजित पवार आहे त्यांच्याकडे बघता, पवार फॅमिलीकडे बघता?
नाही नाही, बिलकुल ना.
गेल्या 40 वर्षांपासून आदरणीय पवारसाहेबांसोबत माझ्या वडिलांनी काम केलं, आदरणीय अजितदादांसोबत माझ्या वडिलांनी काम केलं, मी सुद्धा त्यांच्यासोबत काय काम केलेलं आहे. निश्चित ते ज्येष्ठ नेते आहेत राज्याचे, अनेक वर्ष त्यांनी या राज्यामध्ये त्या ठिकाणी काम केलेलं आहे. परंतु एवढ्या मोठ्या नेत्यानं खालच्या निवडणुकीला कितपत खाली जायचं ते सुद्धा नेते मंडळींनी त्या ठिकाणी बघितलं पाहिजे, त्याकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. कोण तर एकजण उठतो आणि कानात सांगतो आणि त्याचं ऐकून जर आपण सगळेजण करायला लागला तर ह्याच्यापेक्षा मोठी दशा आपल्या पक्षाची त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आपण बघा, आमच्या मोहोळ नगर परिषदेची निवडणूक आहे. मागच्या 5 वर्षामध्ये मोहोळ नगर परिषदेचा नगराध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होता, परंतु आज परिस्थिती काय आहे? आज त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये घड्याळाच्या चिन्हावर एकही उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढवत नाही. एवढी वाईट परिस्थिती आज या पक्षाची त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणून मला दादांना, मी एवढा मोठा नाही दादांना सांगण्या इतका, पण एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगू, थोडंफार आपण त्याच्याकडे सुद्धा त्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे.
कुठेतरी आपण पाहतोय की तुम्हाला तुमच्या विरोधात कुठेतरी बळ देण्यासाठी जिल्हाध्यक्षपद असेल किंवा विविध पद्धतीचे जे पदं असतील ते दिले जात आहेत. कशा पद्धतीने एकतर अनगर किंवा जे राजन पाटील आहेत त्यांना बदनाम करण्यासाठी हे तुम्हाला काय वाटतं की ह्यातून कुठेतरी बदनामीचं मोठं जे षडयंत्र आहे ते रचलं जातं?
नाही, आता ते का करतायत, कशासाठी करतायत हे आदरणीय दादांनाच त्या ठिकाणी माहीत आहे. जसं मी मगाशी म्हणलो की आम्ही प्रामाणिकपणानं त्यांच्यासोबत काम केलं आहे, काम करत होतो, परंतु आमच्यासुद्धा लक्षात यायला लागेल की बाबा आपण एवढं प्रामाणिकपणानं काम करतो आहे, निष्ठेनं आपण त्या ठिकाणी राहतो आहे, परंतु जे आम्हाला अपेक्षित आहे ते आदरणीय दादा त्या ठिकाणी करत नाहीत. तुम्ही जे म्हणतायत ती अगदी वस्तुस्थिती आहे, तीसुद्धा आम्हाला परिस्थिती आम्हाला ती जाणवू लागली होती, म्हणून आम्ही त्या ठिकाणी निर्णय घेतला. परंतु आज दादा का तसं करतायत हे दादालाच माहीत आहे. मी त्याबद्दल काय सांगू इच्छित नाही.
कुठेतरी आपण पाहतोय की मुख्यमंत्री यांच्या उपस्थित तुमचा पक्षप्रवेश झाला. पक्षप्रवेश झाल्यानंतर त्यांना कुठेतरी हे गिफ्टच म्हणायचं का, प्रथम जे नगरपंचायत आहे ते बिनविरोध झालेले आहे, काय त्यांच्याशी संवाद झालेला आहे का या बाबतीत?
बिलकुल बिलकुल. मी पक्षप्रवेश केल्यानंतर पहिलंच गिफ्ट आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही अनगरच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते दिलेलं आहे. लवकरच आम्ही आमचे सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष घेऊन आदरणीय फडणवीस साहेबांच्या भेटीला त्या ठिकाणी जाणार आहोत.
आपण पाहतोय की कुठेतरी तुमचे मित्र आहेत रोहित पवार यांनी कुठेतरी राजन पाटील यांना उद्देशून आहे की जे आपली मुलं आहेत त्यांना समज द्यावं, कारण भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे ती त्यांच्यात दिसून येते, अशा पद्धतीचं वक्तव्य करतात. कशा पद्धतीने?
तर रोहित पवारांबरोबर मी अनेक वर्षे काम केलं, ते चांगले मित्र आहेत माझे, आमचे चांगले संबंध देखील आहेत. परंतु त्यांनी काय ट्विट केलं आहे मी ते काय बघितलेलं नाही. परंतु दादाला मी एवढंच सांगू इच्छितो की दादा, आपण ज्यावेळेस राजकारणात नव्हतात, परंतु या महाराष्ट्रामध्ये राजकीय व्यासपीठचा पहिला कार्यक्रम कुणी घेतला असेल तर तो माझ्या मोहोळ तालुक्यामध्ये ह्या बाळराजे पाटलाने घेतलेला आहे. एवढंच बास झालं त्यांच्यासाठी.
आपण पाहतोय की हे होते बाळराजे पाटील, जे माजी आमदार आहेत, राजन पाटील यांचे सुपुत्र आहेत. त्यांनी विविध प्रकारे ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याचे सविस्तर असं न्यूज 18 लोकमतशी बोलताना उत्तर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Pritam Pandit, news 18 Lokmat, Mohol, Solapur.